गोपीनाथरावांनी जरूर त्यांच्या मुलीला घेतलं राजकारणात, हे बाब मान्यसारखी आहे. त्यांनी हिला घडवलं, पण ही घडली नाही, ही बिघडली. गोपीनाथरावांचं पॉईंट वन पर्सेंट पण तिच्यामध्ये काही नाही आहे. नाही नाही त्यांची तेवढी लायकी पण नाही आहे नाव घेण्याचं आहे. हे त्यांच्या मोठेपणामुळे त्यांच्यावर, त्यांच्या आयत्या राजकारणावर तिथे येऊन त्यांच्या नावावर बसलेले आहे.
प्रवीण महाजन यांच्या पत्नी आणि पंकजा मुंडे यांच्या मामी सारंगी महाजन यांनी आपल्याच भाचीवर हे आरोप केले. या आरोपांनंतर एकच खळबळ उडाली. गोपीनाथ मुंडेंचे वारसदार कोण या प्रश्नावरून झालेले हे आरोप थेट प्रमोद महाजनांच्या हत्येपर्यंत जाऊन पोहोचले. हे सगळं होत असतानाच प्रमोद महाजनांचे धाकटे बंधू प्रकाश महाजन यांनीही यात उडी घेतली. आपल्या भाचीची पाठराखण करताना त्यांनी प्रवीण आणि सारंगी महाजनांवर खळबळजनक आरोप केले. पण सारंगी महाजन यांनी पंकजा मुंडेंबाबत असं वक्तव्य का केलं हा प्रश्न जेव्हा त्यांना विचारण्यात आला तेव्हा त्यांनी मुंडेंच्या साक्षीचा मुद्दा समोर आणला. gopinath munde यांनी प्रवीण महाजन यांच्या विरोधात साक्ष दिली होती. त्या क्षणापासून एक वैर पेटलं आणि आजची बदनामी ही त्याच वैराची सावली आहे असं प्रकाश महाजन यांनी म्हटलं. या सगळ्यानंतर पहिल्यांदाच मुंडेंच्या साक्षीचा मुद्दा चर्चेत आलाय. गोपीनाथ मुंडेंनी प्रवीण महाजन यांच्या विरोधात कोर्टात काय सांगितलं होतं आणि त्यांच्या साक्षीवर प्रवीण महाजनांच्या वकिलांनी आक्षेप का घेतला होता, पाहूया त्या व्हिडिओमधून. बावीस एप्रिल दोन हजार सहाला प्रमोद महाजन हे वरळीतल्या पूर्णा गोदावरी अपार्टमेंटमधल्या आपल्या घरात पेपर वाचत बसले होते. टीव्हीवर बातम्या सुद्धा सुरू होत्या. सकाळी साडेसातच्या सुमारास त्यांच्या दारावरची बेल वाजली आणि प्रमोद महाजनांच्या पत्नी रेखा महाजन यांनी दार उघडलं. प्रवीण महाजन यांना घरात घेऊन रेखा किचनमध्ये चहा करण्यासाठी गेल्या. प्रमोद महाजन यांनी आपल्या भावाला रीतसर अपॉइंटमेंट घेऊन यायला बजावलं होतं, पण तसं न करता प्रवीण महाजन थेट भेटायला आले होते. ते प्रमोद महाजनांच्या शेजारी असलेल्या एका सिंगल सोफ्यावर बसले. तेव्हा प्रमोद महाजनांनी तू इथं काय करतोयस असा सवाल त्यांना केला. तेव्हा प्रवीण महाजन हे त्यांच्याशी बोलायला लागले. आपल्याकडं दुर्लक्ष होतंय, मला भेटण्यासाठी वेळ दिली जात नाही, मला व्यवसायात मदत मिळत नाही असा तक्रारींचा पाढा प्रवीण महाजन वाचायला लागले. प्रमोद महाजन या सगळ्याकडं लक्ष न देता फक्त पेपर वाचत होते. त्यांनी पेपर बाजूला करून प्रवीण यांच्याकडे बघितलं. तुला जर काही महत्त्वाचं बोलायचं असेल तर पी ए कडून अपॉइंटमेंट घेऊन ये, इतकंच प्रमोद महाजन बोलले. तोच खरा ट्रिगर पॉईंट ठरला. प्रवीण महाजन यांनी सोबत आणलेल्या पिस्तुलातून फक्त पाच फूट अंतरावरून प्रमोद महाजनांवर तीन गोळ्या झाडल्या. चौथी गोळी झाडणार तोच त्यांचं पिस्तूल जाम झालं. महाजनांच्या छातीच्या खाली उजव्या बाजूला तीन गोळ्या लागल्या आणि ते सोफ्यावर कोसळले. गोळ्यांचा आवाज ऐकून रेखा महाजन बाहेर आल्या. त्यांनी प्रवीण महाजनांना ढकललं. तुम्ही माझं ऐकलं नाही, आता भोगा असं म्हणत प्रवीण महाजन घरातून बाहेर पडले.
शांतपणे पंधरा माळे उतरत ते जिन्यानं खाली उतरले. त्यांनी आपली गाडी पार्किंगमध्येच सोडली आणि टॅक्सीनं वरळी पोलीस स्टेशन गाठलं. तिथं त्यांनी मी प्रमोद महाजनांवर गोळ्या झाडल्याचं सांगत सरेंडर केलं. इकडे रेखा महाजनांनी घाबरलेल्या अवस्थेत बाराव्या मजल्यावर राहणाऱ्या महाजनांचे मेहुणे गोपीनाथ मुंडेंना बोलावलं. मग मुंडे, रेखा महाजन यांनी महाजनांच्या जावयाच्या गाडीतून प्रमोद महाजन यांना हिंदुजा हॉस्पिटलमध्ये नेलं. अंतर्गत रक्तस्राव झाल्यानं महाजनांची अवस्था बिकट होती. त्यांच्यावर तातडीनं उपचार सुरू झाले. प्रमोद महाजन तेरा दिवस मृत्यूशी झुंज देत होते, पण त्यांची ही झुंज अपयशी ठरली आणि अखेर तीन मेला त्यांचं निधन झालं. यानंतर तपास सुरू झाला. पोलिसांनी जबाब नोंदवले, पुरावे गोळा केले आणि सेशन्स कोर्टात देशाला हादरवणाऱ्या या हत्येचा खटला सुरू झाला. सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांनी बाजू लढवली, तर प्रवीण महाजन यांच्या बाजूनं हर्षद पोंडा बाजू मांडत होते. अठ्ठावन्न साक्षीदारांच्या साक्षी पोलिसांनी नोंदवल्या होत्या. रेखा महाजन यांच्यासह सगळ्यांनी कोर्टात साक्ष दिली, पण यात गोपीनाथ मुंडेंची साक्ष महत्त्वाची ठरली. ती साक्ष नेमकी काय होती ते आता बघूयात. प्रमोद महाजनांना हिंदुजात घेऊन जात असताना त्यांनी त्या अवस्थेत सुद्धा मी असं काय केलं की माझ्या भावानं माझ्यावर गोळ्या झाडल्या असा प्रश्न केला होता. तेव्हा प्रवीणनं हे सगळं पैशांसाठी केल्याचं उत्तर मी दिलं होतं असं मुंडेंनी कोर्टात सांगितलं. यामागचं धक्कादायक कारणही मुंडेंनी आपल्या साक्षीत सांगितलं होतं. महाजनांवर हल्ला करण्याच्या काही दिवस आधी प्रवीण महाजनांनी प्रमोद महाजनांकडे एक कोटी रुपयांची मागणी केली होती, पण प्रमोद महाजनांनी नकार दिल्यामुळं प्रवीण यांनी त्यांना एक धमकीचा मेसेज केला होता. तो मेसेज होता, अब ना प्रार्थना होगी ना याचना, अब रण होगा, उसमें जीत होगी या अंत होगा. या मेसेजबद्दल प्रमोद महाजनांनी मला सांगितलं आणि प्रवीणशी बोलून घ्यायला सुद्धा सांगितलं होतं. त्याच दिवशी मी प्रवीणशी बोललो, पण हा आमच्या घरातला दोन भावांमधला वाद आहे, यात मध्ये पडण्याची गरज नाही असं त्यानं मला सांगितल्याची साक्ष मुंडेंनी कोर्टात दिली होती. त्यांच्या या साक्षीनं सगळ्यांनाच मोठा धक्का बसला. प्रवीण महाजनांचे वकील हर्षद पोंडा यांनी या साक्षीवर संशय व्यक्त करत मुंडेंना प्रश्न विचारले. हे त्यांनी पोलिसांना दिलेल्या जबाबात का नाही सांगितलं असं पोंडा यांनी मुंडेंना विचारलं. तेव्हा काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार मुंडेंनी उत्तर दिलं होतं की तेव्हा प्रमोद महाजनांना वाचवण्यासाठी आमचे प्रयत्न सुरू होते. त्यांना जवळपास एकोणीस बाटल्या रक्त चढवावं लागणार होतं, त्यासाठी मी मदत करत होतो. त्यामुळं मी हे सगळं सांगायच्या मनस्थितीत नव्हतो. मी माणूस आहे, मशीन नाही, असं मुंडेंनी कोर्टासमोर स्पष्ट केलं होतं. दरम्यान फोनमधले मेसेज हे खोटे असू शकतात, ते एडिट केले जाऊ शकतात, याचं एक प्रात्यक्षिक सुद्धा प्रवीण यांच्या वकिलांनी कोर्टासमोर सादर केलं. सॉफ्टवेअर इंजिनियर पी हरिकृष्णन यांनी एक डेमो कोर्टासमोर सादर केला होता. पण मेसेज एडिट करता येत असले तरी संपूर्ण नवीन मेसेज तयार करणं आणि तो फोनमध्ये पाठवणं शक्य नाही असा युक्तिवाद दुसरे सरकारी वकील नितीन प्रधान यांनी कोर्टासमोर केला. त्यामुळं तो मेसेज प्रवीण यांनी पाठवलाच नाही हे सिद्ध होऊ शकलं नाही. थोडक्यात गोपीनाथ मुंडेंची ही साक्ष या प्रकरणात महत्त्वाची ठरली आणि डिसेंबर दोन हजार सातला कोर्टानं प्रमोद महाजनांच्या हत्येसाठी प्रवीण महाजनांना दोषी ठरवलं. आता सारंगी महाजन या गोपीनाथ मुंडेंचं कौतुक करत असल्या तरी त्यांनी पंकजा मुंडेंवर केलेले आरोप हे मुंडेंनी दिलेल्या साक्षीच्या वैरातून असल्याचे आरोप प्रकाश महाजनांनी केलेत. अर्थात आता प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडे हे दोघंही दिग्गज नेते हयात नाहीत, पण तब्बल एकोणीस वर्षांनी महाजनांच्या हत्येचा मुद्दा चर्चेत आल्यानं त्यावरून राजकारण मात्र चांगलंच पेटलंय, हे मात्र नक्की. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी H B T मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.